नमस्कार मंडळी, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मंडळी, आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आपण इथे मस्त एक पारंपरिक तळणाचा पदार्थ करणार आहोत, भोपळ्याचे घारगे. त्यासाठी मी इथे बाजारातून ऑर्गॅनिक भोपळा आणलेला आहे आणि छान धुवून घेतलेला आहे. त्यानंतर कट करून घेतलेला आहे आणि त्यातल्या सर्व बिया आम्ही काढून टाकलेल्या आहेत. आता याचे आणखीन छोटे तुकडे करून आपल्याला एका स्टीमरमध्ये घ्यायचे आहेत आणि ते अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. सालाची बाजू खाली ठेवायची आहे आणि वरती आपल्याला अशा पद्धतीने हे सेट करून घ्यायचे आहेत आणि स्टीमरमध्ये आपल्याला 15 ते 20 मिनटं मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्यासाठी सेंद्रिय गुळाचा वापर करायचा आहे. छान आपला भोपळा इथे स्टीम झालेला आहे, छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा भोपळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि एका बोलमध्ये आपल्याला याचा पल्प वेगळा काढून घ्यायचा आहे. भोपळा छान शिजलेला आहे, त्यामुळे चमच्याने अलगद आपल्याला हा पल्प वेगळा करता येतो अशा पद्धतीने. आणि याचा सर्व पल्प मी अशा पद्धतीने काढून घेऊन सालं वेगळी केलेली आहेत. इथे आता आपला हा पल्प छान रेडी झालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी तुम्ही सहज हा स्मॅश करू शकता आणि गरम गरम असतानाच आपल्याला पुढची प्रोसिजर करायला घ्यायची आहे. भोपळा आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे किती गर झाला आहे तो. इथे 2 वाटी गर झालेला आहे आणि ह्याच वाटीच्या साहाय्याने आता आपल्याला जो गूळ आपण घेतलेला आहे बारीक करून तो मोजून घ्यायचा आहे. 2 वाटी जर गर झालेला आहे तर आपल्याला 2 वाटीच इथे गूळसुद्धा घ्यायचा आहे आणि हा गूळ आपल्याला 2 वाटी या भोपळ्याच्या गरामध्ये घालायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने गरम गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भोपळा मिक्स करताना आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे जेणेकरून त्याचे तुकडे राहता कामा नये. तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने छान स्मॅश करून करून आपल्याला हा भोपळा एकजीव करून घ्यायचा आहे. भोपळा एकजीव केल्यानंतर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायला घ्यायची आहे. आता हा जो गुळाचा आणि भोपळ्याचा मिश्रण तयार झालेला आहे तो आपण साईडला ठेवायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आपण 1 वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साधारण 2 चमचे साजूक तूप आपल्याला गरम करून यावर अशा पद्धतीने घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला चमच्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तळण्यासाठी तूप किंवा तेल आपल्याला एका साईडला तापत ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे भोपळ्याचा गर आणि गूळ मिक्स केलेलं मिश्रण आहे ते आपण पिठावर घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. साधारण जाडसर गोळा तयार होईल या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे छान जाडसर गोळा आपला तयार झाला आहे आणि लगेचच आपल्याला लाटायला घ्यायचे आहेत आणि लगेचच आपल्याला हे जाडसर लाटलेले भोपळ्याचे घारगे अशा पद्धतीने तेलात किंवा तुपात फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच हे घारगे सर्व अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत.
हाय फ्लेम ठेवल्यास आपले घारगे वरून लाल दिसतील आणि आतून मात्र ते कच्चे असतील, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमच आपल्याला ठेवायची आहे. आता सर्व घारगे आपले अशा पद्धतीने छान फ्राय करून झालेले आहेत. खूप सुंदर दिसत आहे, सुगंधही खूप सुंदर सुटलेला आहे आणि अगदी टेस्टी झालेले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आणि आपण हे घारगे 7 दिवसापर्यंत छान हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. तर तुम्हीही घरी नक्की अशा पद्धतीत हे भोपळ्याचे घारगे तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटही करा. धन्यवाद.